हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी, काठोकाठ टम्म फुगणारी आणि सर्वांची आवडती अशी पुरणपोळी बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी ही रेसिपी असणार आहे. ज्यांना फक्त पाच ते सहा प्रमाणातच पुरणपोळ्या बनवायच्या असतील आणि ज्यांनी कधीच पुरणपोळ्या बनवल्या नाही, पहिल्यांदाच बनवत असतील, त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. मी इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. कुकरच्या डब्यामध्ये चणा डाळ घालून स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालून सहा ते सात शिट्ट्या देऊन मऊसूत शिजवून घ्यायची आहे. माफ करा, मध्ये थोडासा व्हिडिओ स्किप झालेला होता. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. पाव चमचा हळद थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून ठेवली होती, ते पाणी घालायचं. हळदीमुळे पुरणपोळीला खूप छान रंग येतो. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मऊसूत होईपर्यंत तिंबून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी अशा पद्धतीने जितकं चांगलं पीठ तुम्ही मळून घेणार तितक्या पोळ्या मऊ लुसलुशीत होतात आणि लाटताना अजिबात फाटत नाही, सरसर लाटल्या जातात. त्यामुळे पीठ चांगलं मळून घेणं खूप गरजेचं आहे. तुम तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत लोण्यासारखं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आणि हे पीठ कमीत कमी अर्धा तास तरी झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. लगेच पुरणपोळ्या बनवायला घ्यायच्या नाहीत. एका बाजूला आपली पुरणपोळीची डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. चाळणीमध्ये ती निथळून घ्यायची आहे आणि खालचं जे पाणी असतं ते कट बनवण्यासाठी किंवा आमटी बनवण्यासाठी वापरायचं. याच डाळीतील एक चमचा डाळसुद्धा आमटीसाठी काढून ठेवायची, म्हणजे आमटीला छान दाटसरपणा येतो. आणि ही डाळ गरम असतानाच चाळणीच्या आणि चमच्याच्या साहाय्याने एकदम बारीक करून घ्यायची आहे. आणि ही चाळण पुरण पुरणासाठीच वापरली जाते, पुरण बारीक करण्यासाठीच. बारीक केलेली डाळ कढईत घालून घेतलेली आहे. आता यामध्ये एक वाटी किसून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. एक वाटी डाळीसाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. कढईला एक चमचा तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे पुरण कढईला चिटकत नाही आणि पुरणाची चवसुद्धा खूप छान येते.
आता मंद गॅसवर एकसारखं हलवत पुरण घट्ट करून घ्यायचं आहे. तळाला अजिबात लागू द्यायचं नाही. जसजसा गूळ विरघळेल तसतसं पुरण पुन्हा पातळ होईल, परंतु हे घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात मऊ लुसलुशीत पेढ्यासारखं पुरण तयार होतं. आणि हे पुरण खूप घट्ट किंवा खूप कोरडं होईपर्यंत परतायचं नाही, मऊसूत लुसलुशीतच ठेवायचं आहे, कारण पीठसुद्धा आपण तसंच मळलेलं आहे. हातात घेतल्यावर मऊसूत गोळी झाली पाहिजे, हाताला चिकटलं नाही पाहिजे. आता यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ आणि बडीशेपची बारीक पावडर एक चमचा घालून घ्यायची. बारीक करण्यासाठी साखरेचा वापर केलेला आहे. आणि चांगली एकजीव करून घ्यायची आहे आणि याचे एकसारखे सहा गोळे करून घ्यायचे. चांगलं भिजवलेलं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पुरणपोळीला हवं तसं पीठ इथे मळून झालेलं आहे. मऊसूत, लांबवलं तरी सहजासहजी तुटणार नाही असं पीठ मळून झालेलं आहे. पुरणापेक्षा थोडासा कमी गोळा घ्यायचा पिठाचा आणि गोल गरगरीत वाटी बनवून घ्यायची आहे. आता या पिठाची थोडासा पिठाचा हात लावायचा. वाटीचा तळ खूप पातळ होऊ द्यायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. आणि यामध्ये पुरणाचा गोळा घालून पीठ वरच्या बाजूने आणत तोंड बंद करायचं आहे आणि तिथेच पीठ दाबून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने अंगठ्याने पुरण कडेपर्यंत पसरून चप चपटा गोल आकार द्यायचा आहे आणि थोड्याशा पिठावर एकसारखी पोळी लाटून घ्यायची. मध्यभागापासून कडेपर्यंत पुरण व्यवस्थित पसरलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने पुरणपोळी लाटून घ्यायची आणि कडेपर्यंत पातळ लाटायची आहे. पुरण आणि पीठ दोन्ही एकसारखं असल्यामुळे सरसर पोळी लाटली गेलेली आहे. जर पुरण घट्ट असेल तर पीठसुद्धा घट्टच हवं. आणि खूप छान न फाटता पातळ अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे अजून एक पुरणपोळी बनवून घेऊयात आणि नंतर मी दोन्ही पुरणपोळ्या तुम्हाला भाजून दाखवणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळ्या बनवत असाल किंवा अगदी कमी प्रमाणात पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. एक वाटीमध्ये बरोबर सहा पुरणपोळ्या होतात आणि पीठ मी अंदाजे घेतलेलं होतं, राहिलं तरी ते नंतर वापरता येतं.
आणि सेम असंच पीठ मळून त्याचे आलू पराठे खूप छान होतात. आणि असं पीठ आणि असं पुरण जर असलं तर सहाच काय साठ पोळ्यासुद्धा झटपट लाटून होतील. आमच्याकडे मोठ्या प्रमाणात जर पुरणपोळ्या बनवायच्या असतील तर पोळपाटाला एक पातळ कपडा बांधला जातो, त्यामुळे पिठाचा वापर वापर कमी होतो आणि पुरणपोळ्यासुद्धा पटपट लाटल्या जातात. ही पुरणपोळीसुद्धा आपली खूप छान अशी लाटून झालेली आहे आणि तवासुद्धा चांगला तापलेला आहे. तवा अगोदर चांगला तापून घ्यायचा आणि नंतर कमी करायचा आहे गॅस. पोळी तव्यावर टाकली की एक बाजू व्यवस्थित भाजू द्यायची आणि नंतर उलटून घ्यायची आहे. वरची पोळी भाजत असतानाच बरोबर खालची पोळीसुद्धा लाटून होते आणि सरावाने हळूहळू ते जमत जातं. तुम्ही बघू शकता काठोकाठ टम्म अशी पुरणाची पोळी आपली फुगलेली आहे आणि तांबूस गुलाबी रंगावर खरपूस अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. काही काहींना डाग पडलेली पुरणपोळी अजिबात आवडत नाही, परंतु अशी खमंग खरपूस गरमागरम पोळी गरमागरम दुधामध्ये खूप छान लागते आणि वरतून घेतलेल्या तुपामुळे तिची चव अजून वाढत जाते. याचप्रमाणे अजून एक पुरणपोळी भाजून दाखवणार आहे. हळदीमुळे रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि वेलची पूड, छोटा जायफळचा तुकडा, थोडीशी बडीशेप यामध्ये साखर घालून बारीक पावडर करून घ्यायची आणि पुरणामध्ये आवर्जून घालायची. चव खूप वाढते, शिवाय पचायलासुद्धा हलकी होते. वेलची आणि सुंठीमुळे वेलची आणि सुंठ या दोन गोष्टी घातल्या तरी पुरणपोळी छान लागते. ही पोळी पोळीसुद्धा आपली खूप छान फुगलेली आहे. तुम्हाला कदाचित आवडणार नाही, पण मी अशाच रंगावर थोडेसे डाग पडेपर्यंत पोळ्या भाजत असते. आपल्या बरोबर सहा पोळ्या झालेल्या आहेत आणि सहाही पोळ्या मी अशाच एकसारख्या बनवून घेतलेल्या आहेत. तोंडात टाकताच विरघळतील इतक्या मऊ लुसलुशीत आणि चविष्ट अशा ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्याच महिन्यात होळी येत आहे, तेव्हा आत्ताच या पोळ्या बनवून बघा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.